नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या लो प्रेशर वेस्ट बंगालकडे सरकलेले आहे. तसेच महाराष्ट्राकडे देखील एक वाऱ्याची चक्राकार परिस्थिती निर्माण झालेली असल्यामुळे राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. आताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र विजांचा कडकडाट, अतिमुसळधार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. तसा हा जो काही परिसर आहे विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा तसेच राजापूर, रायपतन, वडापेठ सर्वत्र विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये जर बघितलं, रत्नागिरी, नेरवा, मुलगुड, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, रत्नागिरीमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतर जरी आहे, परंतु रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान देखील अतिमुसळधार पाऊस रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या ठिकाणी बघायला मिळू शकते. माखजन, कोयना, पाटण अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. गुहागर, मार्गताम्हाणे, चिपळूण, लोटे, दादोल, दागाव हा जो काही परिसर आहे जोरदार पावसाची शक्यता आहे. खेड, दापोली जोरदार पाऊस, प्रतापगड मुसळधार पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट जास्त राहील. दिवेघर, गोरेगाव या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा, सुधागड, नागोठाणा, रेवदंडा, काशीद सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. तसंच हा जो काही परिसर आहे अलिबाग, चोंडी या ठिकाणी जर बघितलं दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली अतिमुसळधार पाऊस, विजांचा गडगडाट. कुसर, कर्जत, पेठ तसेच नेरळ, नवी मुंबई, पनवेल, उरण, मुंबई, वरळी कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ठाणे, ओमवाडी सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. निंजेगाव, कल्याण डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर सर्वत्र विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. वसई विरार, उंबरपाडा, पिलीव, शहापूर तसेच सफाले, गोदमल, वाडा, पालघर हा जो सर्व पालघर जिल्ह्यामध्ये जर बघितलं पालघर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम सरींची शक्यता पालघर, मानोर, बोईसर, वानगाव, कासाकुडी या ठिकाणी बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर नाशिककडे सटाणा, मालेगाव हा जो काही परिसर आहे विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. तसेच सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, तर दुपारच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तसंच वणी, निफाड, मनमाड, मालेगाव, येवला या परिसरामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय आणि पावसाची शक्यता देखील आहे.
लासलगाव, निफाड तसेच म्हाळसाकोरे, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, नागपूर, देवळाली हा जो काही परिसर आहे, पांढुर्ली, सिन्नर सर्वत्र विजांचा गडगडाट आणि जोरदार पावसाची शक्यता. त्र्यंबक इगतपुरीकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं दुपारनंतरच्या वातावरणामध्ये तर हा जो काही परिसर आहे कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळके या परिसरामध्ये बघायला मिळू शकते. श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. रा तसेच या ठिकाणी राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी विजांचा गडगडाट जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी देखील मांडवी, भालवानी तसंच पारनेर, सुपे विजांचा गडगडाट जोरदार पाऊस पारनेरकडे पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तसंच या परिसरामध्ये जर बघितलं भगूर, पाथर्डी, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या परिसरामध्ये दुपारच्या दरम्यान दुपारनंतर जबरदस्त वातावरण वाढत आहे. विजांचा गडगडाट, अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकते. पावसाचा जोर राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, खेड तसंच जामखेड, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा जबरदस्त पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकण, पुणे सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो आणि या ठिकाणी देखील जबरदस्त पावसाची शक्यता आज दुपारच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. दुपारनंतर जोर जास्त आहे. सासवड, लोणंद, फलटण, बारामती विजांचा गडगडाट जास्त राहील. तर मित्रांनो सातारा जिल्ह्यामध्ये जर बघितलं दुपारचे वातावरण दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये जबरदस्त अतिमुसळधार पावसाची शक्यता सातारा जिल्ह्यामध्ये बघायला मिळू शकते. रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये कंटिन्यू बघायला मिळू शकतोय. कोरेगाव, रहिमतपूर तसं अनुधा, वडूज, कठाव, निधाल, देवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, लाटे, बारामती, बरड सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूरकडे जर बघितलं सोलापूरमध्ये जबरदस्त पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव विजांचा गडगडाट जोरदार पाऊस. पंढरपूर, माहुली, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट विजांच्या गडगडाटासह अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूरकडे जर बघितलं सांगलीमध्ये कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी जोरदार पाऊस आहे. जबरदस्त अतिमुसळधार पाऊस तुरळक ठिकाणी दृष्टी बघायला मिळू शकते. कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये कोडोली, किनिष्ट, लांबपूर, नरसिंहपूर, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान सांगली, कोल्हापूरकडे बघायला मिळू शकते. किनारपट्टी आणि सांगली, कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये जबरदस्त पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर धरण क्षेत्राकडे जोर जास्त बघायला मिळू शकतोय. पैठण, दाखेपाल, दहीगावनी, गंगापूर, वैजापूर या परिसरामध्ये छत्रपती संभाजीनगरपेक्षाही जोर जास्त वाढलेला आहे. विजांचा गडगडाट राहील. जालना जिल्ह्यामध्ये उत्तर परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे, मात्र जोर थोडा कमी आहे छत्रपती संभाजीनगरकडे. आणि जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात जर बघितलं जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात देखील पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय.
तसेच या ठिकाणी जर बघितलं जोरदार पाऊस दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. जालनामध्ये गोला, पांघरी, तारगाव, पानवाडी, अंबडेश्वरनगर, वडीगोद्री, रामसगाव, शेवता या परिसरामध्ये. बीड जिल्ह्याकडे बघितलं विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस बीड, गेवराई, माजलगाव तसंच अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा या परिसरामध्ये आहे. आणि धाराशिवकडे जर बघितलं तर कळंब, मासा, तारखेडभूमी, येडशी, पेठ हा जो काही परिसर आहे दुपारच्या वातावरणामध्ये दुपारनंतर जोरदार पाऊस शक्यता आहे. धाराशिवच्या उत्तरेला जोर जास्त आहे. लातूर, औसा, निलंगा, सोनपाल, उदगीर, अहमदपूर, बर्दापूर सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. परळी, गंगाखेड जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. परभणी जिल्ह्याच्या जवळपास संपूर्ण परिसरामध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलूप, पाथरी सर्वत्र विजांचा गडगडाट, परळी, गंगाखेड सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर वाढलेला आहे दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, भोकर, पेठउमरी जबरदस्त पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी लोहा, बुजुर्ग, कवठा, नरसी सर्वत्र या ठिकाणी जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. नांदेड जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये हा जो काही परिसर आहे हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या ठिकाणी विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो हिंगोलीकडे जर बघितलं हिंगोलीच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर तसंच औंढा नागनाथ विजांचा गडगडाट या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. मित्रांनो विदर्भात बघूया आता काय परिस्थिती आहे. दुपारनंतर जर बघितलं विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे तर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे आणि पावसाची शक्यता नागपूर जिल्ह्याकडे देखील आहे. मात्र रात्री आणि मध्यरात्री जबरदस्त अतिमुसळधार पाऊस बघायला मिळू शकतो नागपूरकडे. या ठिकाणी दुपारच्या दरम्यान जोर थोडा कमी आहे नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यांकडे. मात्र रात्री आणि मध्यरात्रीला जबरदस्त पाऊस नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर, परचौणी, वाघोली, कामपट्टी या ठिकाणी मध्यरात्री रात्री मध्यरात्री जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारच्या दरम्यान जोर कमी आहे. भंडाराकडे जर बघितलं भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शीसोली, कंधारी सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. तसंच उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगाव, वडियल जोरदार पावसाची शक्यता आज या ठिकाणी मध्यरात्रीला बघायला मिळू शकते. मध्यरात्री गोंदियाकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा आसपासच्या सर्व परिसरामध्ये साकोली, देवरी जबरदस्त विजांचा गडगडाट, मुसळधार पाऊस आणि गडचिरोलीकडे देखील मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी या परिसरामध्ये देखील दुपारच्या दरम्यान विजांचा गडगडाट राहील, हलक्या सरी बघायला मिळू शकते. मात्र रात्री मध्यरात्री जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. तसेच गडचिरोलीच्या दक्षिणेला जर बघितलं तर दक्षिणेला मध्यरात्रीला जोर कमी आहे, मात्र दुपारनंतरच्या वातावरणामध्ये मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. चंद्रपूरकडे विजांचा गडगडाट राहील आज दुपारनंतर, तर जबरदस्त पाऊस देखील तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतोय. चंद्रपूर, बल्लारपूर, भाताडी, भद्रावती या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. यवतमाळकडे पावसाचा जोर जास्त वाढत आहे. रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान यवतमाळमध्ये जर या ठिकाणी बघितलं पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ अतिमुसळधार पाऊस आणि वर्धा जिल्ह्याकडे देखील जबरदस्त जोरदार पाऊस वर्धा, सेलू, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. जबरदस्त पावसाची शक्यता आहे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, कारंजा या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट, जबरदस्त पाऊस रात्री मध्यरात्रीला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो इकडे अमरावतीकडे जर बघितलं, अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. रात्रीच्या दरम्यान अमरावतीकडे पावसाचा जोर वाढत आहे. काही ठिकाणी जोर कमी आहे तर काही ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतोय. जोर कमी आहे अमळनेर, चिखलदरा हा सॉरी अचलपूर, चिखलदरा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. मोजरी, मोश आष्टी, मोर्शी, बोरुड, नरखेड या ठिकाणी विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. दुपारच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. रात्रीच्या दरम्यान काही ठिकाणी पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. आणि अकोलामध्ये मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा विजांचा कडकडाट जास्त राहील. या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि पावसाचा जोर वाशिमकडे जास्त वाढलेला आहे. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपेठ, कारंजा, खेरडा, रिठाळ, रिसोड सर्वत्र विजांचा गडगडाट. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे वा वाशिममध्ये. आणि बुलढाणाकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे सायंकाळच्या दरम्यान. मेहकर, चिखली, बुलढाणा, मोहरा तसंच बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. खानदेशात जर बघितलं जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, अमळनेर, धरणगाव, एरंडोल हा जो काही परिसर आहे या ठिकाणी दुपारच्या दरम्यान जोर थोडा कमी आहे. पावसाचा जोर जास्त वाढत आहे या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. धुळे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर धुळे जिल्ह्यात देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. धुळे साक हा जो काही परिसर आहे साक्री, धुळे या ठिकाणी दुपारच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान जास्त राहील. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा या काही परिसरामध्ये. आणि नंदुरबारकडे जर बघितलं तर नंदुरबार, शहादा, तळोदा हा जो काही परिसर आहे दुपारच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. दुपारनंतर अधूनमधून काही ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान जोरदार पाऊस नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. नंदुरबार, अनाला, कोपरली, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर, विसरवाडी या ठिकाणी जबरदस्त पावसाची शक्यता आहे. या परिसरामध्ये नावपूर, विसरवाडीकडे जोर थोडा कमी आहे, मात्र बाकी भागाकडे नंदुरबार, कोपरली, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी हा जो काही परिसर आहे, मुलगी या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. आज रात्रीच्या दरम्यान दुपारच्या दरम्यान जोर थोडा कमी आहे. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.